नवी दिल्लीत भारत मंडपम इथे आयोजित भारत टेक्स 2025 या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज होणार सहभागी. आदिवासी समुदायाची संस्कृती, जीवनशैली साजरी करणाऱ्या आदी महोत्सव 2025चं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. पाश्चात्य राष्ट्रांनी स्वदेशी भूमीवर लोकशाही बळकट केली, मात्र विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांमध्ये लोकशाही विरोधी शक्तींना पाठबळ दिल्याची डॉक्टर एस जयशंकर यांची टीका. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत 14 महिलांसह 18 जणांचा मृत्यू. दुर्घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश. सर्वोच्च न्यायालयानं लव्ह जिहादची वास्तविकता स्पष्ट केली असून राज्य सरकार अशा प्रकरणांमध्ये योग्य ती कारवाई करणार असल्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. न्यू इंडिया सहकारी बँक घोटाळा प्रकरणातले आरोपी हितेश मेहता आणि धर्मेश पौन यांना मुंबईतल्या न्यायालयानं सुनावली 21 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. केवळ उत्तीर्ण होण्यासाठी नव्हे तर ज्ञानप्राप्तीसाठी अभ्यास करण्याचा परीक्षा पे चर्चा कार्यक्रमात अभिनेता विक्रांत मेस्सी याचा विद्यार्थ्यांना सल्ला. आणि मुंबईत आज केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्या उपस्थितीत संडे ऑन सायकल कार्यक्रमाचं आयोजन.